आमच्या तिकडे ना दोन टायमात आवत, म्हणजे पावसाळची हा आवत आणि उन्हाळची हा आवत. आणि उन्हाळची आवत म्हणजे कोणची पाणी खाला आवत अशी तुम्ही विचार करत होईस, जिला माहीत होई ती हिला माहीतच होई आणि जिला नाही माहीत होई ती विचार करतच होई. तर आमच्या तिकडं ना उन्हाळची भात म्हणजे जी काय धामणी डॅम आहे आणि धामणी डॅमवरून कवडास डॅम आणि ते कवडास डॅमवरून डायरेक्ट साखरा डॅम, जी काय पाटाचं पाणी आहे ना ते पाटाच्या पाणी खाल आमच्या एरियात आवत. आणि उन्हाळचा भात असा आहे की एकदम मस्त आहे. पावसाळ्यापेक्षा उन्हाळचा भात जरा चांगला आहे, कारण पावसाळी ना ज फार भाताला रोग वगैरे पड आणि उन्हाळचा जी काय भात आम्ही आवू ना ते जास्ती त्याच्यात रोग वगैरे येत नाही. तर जास्ती प्रमाणात आम्ही उन्हाळचे भातातच आवू, कारण जास्ती रोग येत नाही ना, त्यासाठी आम्ही जास्ती उन्हाळचेच आवू. तर आजच्या या व्हिडिओत तुम्हाला नांगा मिळेल, फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत तुम्हाला जो काय आमचे इकडं उन्हाळचे पाटाचे पाणी आहे ना, ते पाटाचे पाणीमध्ये भात पेरणी करतात, आवतात. तर आजच्या या व्हिडिओत जी काय आवणी आहे ती आवणी कशी पद्धतीने करतात आणि भात भात उन्हाळचे चांगला आहे काय पावसाळची चांगला भात आहे ते पण थोडक्याशी या व्हिडिओत तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ फक्त तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर चॅनलवर नसतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नागा भेटेल. चला तर व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया. जे तिकडं ना उन्हाळची भात म्हणजे जी काय धामणी डॅम आहे आणि धामणी डॅमवरून कवडास डॅम आणि ते कवडास डॅमवरून डायरेक्ट साखरा डॅम, जी काय पाटाचं पाणी आहे ना ते पाटाच्या पाणी खाल आमच्या एरियात आवत. आणि उन्हाळचा भात असा आहे की एकदम मस्त आहे. पावसाळ्यापेक्षा उन्हाळचा भात जरा चांगला आहे, कारण पावसाळी ना ज फार भाताला रोग वगैरे पड आणि उन्हाळचा जी काय भात आम्ही आवू ना ते जास्ती त्याच्यात रोग वगैरे येत नाही. तर जास्ती प्रमाणात आम्ही उन्हाळचे भातातच आवू, कारण जास्ती रोग येत नाही ना, त्यासाठी आम्ही जास्ती उन्हाळचेच आवू.
आतापर्यंत हा व्हिडिओ नांगला असता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नागा भेटतील. चला तर भेटावं लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.